साल होतं 2014. बाळासाहेबांना जाऊन अवघी 2 वर्ष झाली होती. 1990 ते 95 मध्ये महायुतीत लहान भाऊ असणारा भारतीय जनता पक्ष अचानकच आपला मोठेपणा दर्शवू लागला होता. त्यातच केंद्रात मोदी लाट येत नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. मग तर भाजपच्या मोठेपणावर जणू शिक्काच मोर्तब झाला. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा शिवसेनेसोबत जागा वाटपावरून रस्सीखेच करू लागली. यामुळेच बाळासाहेबांनंतर शिवसेना प्रमुख असलेल्या उद्धव ठाकरेंनी 25 वर्ष युतीमध्ये सडली असे म्हणत स्वबळावरच लढण्याचा नारा दिला व मोदी लाट असतानाही आपले 63 आमदार त्यांनी निवडून आणले. परंतु निवडणुकांनंतर नंबर गेम फसल्याने पुन्हा भाजपा व शिवसेना एकत्र आले व 2014 ते 19 सरकार चालवली. त्यानंतर साल होतं 2019. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी परिस्थिती असलेल्या महायुतीने यंदा पुन्हा निवडणुका युतीमध्ये राहून लढवल्या. परंतु पुन्हा नंबर गेम फसला व मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी शिवसेनेने युतीतून वेगळे होत राज्यात महाविकास आघाडीचे सरकार स्थापन केले व तिथूनच सुरू झाला महाराष्ट्रात खरा सत्ता संघर्ष. 2021 साली eknath shinde शिवसेनेतून बंड करत बाहेर पडले व आपल्या सोबतच्या 40 आमदारांना आपल्या मागे दिल्लीतील महाशक्ती आहे असे म्हणत ते भाजपासोबत महायुती सरकारमध्ये सामील झाले. त्यासोबतच निवडणूक आयोगाचा निकाल मिळवत शिवसेनेचे चिन्ह असलेल्या धनुष्यबाण व पक्ष हा त्यांना मिळाला. तसेच भाजपच्या दिल्लीतील महाशक्तीने त्यांना मुख्यमंत्री बनवलं. परंतु तीच महाशक्ती यंदा एकनाथ शिंदेचा गेम करते का? शिंदेंना बाजूला सारून एका हाती सरकार चालवण्याचा भाजपचा प्लॅन आहे का? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. 2024 विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता 3 आठवड्याच्या वर उलटून गेले. राज्यात महायुतीचे म्हणजेच भाजपा, शिंदेची शिवसेना व अजितदादांची राष्ट्रवादी याचे शपथविधी होऊन सरकार स्थापन झाले असले तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार हा बाकी आहे. यात कोणते खाते कोणाला मिळणार यावर सध्या राज्यात चर्चा होताना दिसतीये. परंतु या सगळ्यांमध्ये भाजपा सगळी महत्वाची खाती स्वतःकडे ठेवून eknath shinde यांचा गेम करत असल्याची राज्यात चर्चा सुरू आहे. 2019च्या निवडणुकीत भाजपा व शिवसेना एकत्र लढले होते. त्यात भाजपला 105 व शिवसेनेला 56 जागा मिळाल्या होत्या. एकंदरीत सगळ्यात मोठा पक्ष असूनही भाजपला विरोधी पक्षात बसावे लागले होते. त्यानंतर बंड करून भाजपसोबत येणाऱ्या शिंदेचे महत्व हे भाजपसाठी मोठे होते. त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय भाजपातील हायकमांडने घेतला होता. परंतु यंदा भाजपाकडे 132 जागांचे संख्याबळ आहे. शिंदेचे 57 व अजित पवारांचे 41 आमदार निवडून आले.
एकंदरीतच भाजप बहुमतापासून केवळ 13 जागा दूर असल्याने भाजपचे पारडे हे जड आहे. त्यातच 10 अपक्षांपैकीही काही सत्तेत सामील होण्यास इच्छुक आहेत. त्यामुळेच की काय भाजप शिंदेचा गेम करते अशी शंका यायला काही वावगे ठरत नाही. सोबतच सत्तेत असलेल्या तिन्ही पक्षांमध्ये मंत्रिपदांची समसमान वाटप होणे हे शक्य नाही. अजित पवार हे मुख्यमंत्रीपद आपल्याकडे न मिळवता ही काही महत्वाची खाती आपल्या पदरात पाडून घेण्यात माहीर आहेत. त्यातच शिंदेंना इतर महत्वाची खाती मिळतात की नाही यावर शंकाच निर्माण होते. यावरून तुम्हाला काय वाटते, भाजप खरंच शिंदेचा गेम करते की काय, की शिंदे यंदाही सरकारमध्ये वरचढ ठरणार? आम्हाला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन व्हिडिओसाठी Kaydyach Bolala subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.